तुम्ही तिच्या प्रेमात आहात, पण ती तुमच्यासोबत फक्त एक खेळ खेळते. असा एक मानसिक खेळ जो हळूहळू तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवतो आणि तुम्हाला कळतही नाही की तुम्ही कधी तिच्या जाळ्यात अडकलात. कधी विचार केलाय का की ती तुमच्या आयुष्यात येते आणि तुमचं जग सुंदर करून टाकते? तिचा एक मेसेज तुमच्या चेहऱ्यावर हसू आणतो, तिचा एक कॉल तुमचा दिवस बनवतो, पण त्याच वेळी ती कधी अचानक शांत होते, मेसेजचा रिप्लाय देत नाही आणि तुमच्या मनात प्रश्नांचं वादळ निर्माण होतं. तुम्ही गोंधळून जाता, चिंतेत पडता, स्वतःलाच विचारायला लागता, मी काहीतरी चुकीचं केलंय का? तुम्हाला वाटतं की प्रेम आहे, पण खरं तर तुम्ही एका भावनिक जाळ्यात अडकला आहात. एका अशा खेळात जिथे तुमचं प्रेम नाही तर तुमच्या भावनांचा वापर होतो. हे नातं तुम्हाला आनंदापेक्षा जास्त वेदना का देतंय याचा विचार कधी केलाय का? थांबा, कारण आज आपण महिलांच्या मानसशास्त्राचे पाच असे छुपे डावपेच उघड करणार आहोत जे तुमचा आत्मसन्मान आणि मनशांती हिरावून घेतात. हे डावपेच कसे ओळखायचे आणि या मानसिक खेळाच्या जाळ्यातून स्वतःला कसं बाहेर काढायचं हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्ही स्वतःला वाचवू शकाल आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ समजू शकाल. तुम्हाला माहीत आहे का, माणसाचं मन जेव्हा कोणावर भावना गुंतवतं तेव्हा ते फक्त प्रेम नसतं, ते एक व्यसन बनतं आणि काही मुली याच व्यसनाचा फायदा घेतात. सुरुवातीला त्या तुम्हाला खूप हसून गोड बोलून तुमचं लक्ष वेधून घेतात. तुम्ही तिला रोज मेसेज करता, कॉल करता, तिच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवता. हळूहळू तुमचं मन, वेळ आणि विचार सगळं तिच्याकडे फिरू लागतं. तुम्हाला वाटतं ती पण तसंच फील करतीये, पण इथेच खरी सायकोलॉजी आहे. तिचं उद्दिष्ट तुमचं प्रेम जिंकणं नसतं, तर तुमचं अटॅचमेंट वाढवणं असतं. कारण जेव्हा तुम्ही इमोशनली इन्व्हेस्टेड होता तेव्हा तुम्ही तिला प्रायोरिटी बनवता आणि तुमच्या आयुष्यात इतर काही महत्त्वाचं उरत नाही. याच वेळी ती जाणते आता तुमचा कंट्रोल तिच्या हातात आहे. तुम्हाला कळत नाही, पण तुम्ही तिच्या रिस्पॉन्सेस, तिच्या मूडवर अवलंबून होता. ती मेसेज करेल का नाही, हसून बोलेल का नाही, यावर तुमचा दिवस चांगला की वाईट हे ठरतं आणि इथेच तिचा फायदा होतो. ती तुमच्याकडून लक्ष, वेळ आणि कधी कधी संसाधने घेते, कारण तिला माहीत आहे की तुम्ही आता या भावनिक गुंतवणुकीच्या व्यसनात अडकलाय. पण थांबा, हा तर फक्त खेळाचा पहिला टप्पा आहे. पुढे ती अजून काही डावपेच वापरते. कधी तुम्ही पाहिलं आहे का, ती तुमच्याशी बोलते पण एकाच वेळी दुसऱ्या कुणाचं नाव जास्त घेत राहते. कधी तिच्या इंस्टाग्राम स्टोरीजमध्ये ती कोणासोबत हसते, गप्पा मारते आणि तुम्हाला टॅग करत नाही. हे सगळं फक्त योगायोग नसतं, हा असतो स्ट्रॅटेजिक सोशल ट्रँग्युलेशन किंवा हिशोबी सामाजिक तिकोन. यामध्ये ती जाणून बुजून तुमच्या आणि दुसऱ्या कुणाच्यामध्ये स्पर्धा तयार करते, कारण तिला माहीत आहे माणसाला जे गमावण्याची भीती असते त्याचं मूल्य जास्त वाटतं. जेव्हा तुम्ही पाहता की तिच्या भोवती दुसरेही मुलं आहेत ते तिला अटेन्शन देत आहेत, तेव्हा तुमच्या मनात असुरक्षितता वाढते. तुम्ही तिला गमावू नये म्हणून अजून जास्त एफर्ट करू लागता, जास्त मेसेज, जास्त भेट, जास्त गिफ्ट्स. आणि इथेच तिचं गेम प्लॅन कामाला येतं, कारण तुम्हाला माहितीही नसतं की तुम्ही तिच्यासाठी स्पर्धेत उतरलाय. ती एका बाजूला तुम्हाला स्पेशल फील करून देते आणि दुसऱ्या बाजूला रिप्लेसेबल वाटायला लावते. हाच तो मानसिक त्रिकोण ज्यात एक कोपऱ्यात तुम्ही, एक ती आणि एक तिसरा असतो. आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं फक्त मनाचा खेळ आहे, पण जेव्हा ती तुमच्या आठवणींवर आणि भावनांवर प्रश्न निर्माण करते तेव्हा काय होतं? गॅसोलाइटिंग म्हणजे काय माहीत आहे का? ही एक अशी मानसिक खेळी आहे ज्यात ती तुमच्या भावनांवर, विचारांवर आणि आठवणींवर शंका घालायला लावते आणि ते पण हळूहळू, पद्धतशीरपणे. सुरुवातीला ती तुमच्या प्रत्येक भावना ऐकते, तुम्हाला महत्त्व देते. मग अचानक जेव्हा तुम्ही काही तक्रार करता किंवा तुमचं मन मोकळं करता, ती म्हणते, अरे तू जास्त विचार करतोयस, मी असं कधी केलंय? हळूहळू तुम्हाला वाटायला लागतं कदाचित मीच चुकीचं आहे, मीच जास्त संवेदनशील आहे. ती तुम्हाला गिल्ट फील करून देईल, पण जणू तुमच्या भावनांचा काही अर्थच नाही. यामुळे तिचा तुमच्यावर कंट्रोल वाढतो, कारण आता तुम्ही स्वतःच्या भावनांवर भरोसा ठेवत नाही आणि तिच्या सांगण्यावरच जगता. सिस्टमॅटिक इमोशनल गॅसलाइटिंग ही एक अत्यंत धोकादायक मानसिक खेळी आहे, कारण ती तुमचं प्रेम नाही, तुमची ओळख बदलते. हे तर फक्त काहीच डावपेच आहेत, पण खरी खेळी अजून बाकी आहे, जिथे ती तुमच्या भावनांना तुमच्या विरोधात वापरते आणि तुम्हाला तिच्या व्यसनात अडकवते. तुम्हाला माहीत आहे का, काही लोक तुमच्या भावना फक्त ऐकत नाही तर त्यांना साठवून ठेवतात, जणू भविष्यात वापरण्यासाठी गोळाबारूद जमा करतायत. काही मुली सुरुवातीला तुम्हाला खूप ओपन होऊ देतात, त्या तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक वेदना, प्रत्येक कमकुवत बाजू जाणून घेतात. तुम्ही त्यांच्याशी मन मोकळं करता, तुमचं दुःख, तुमच्या चुकांची कबुली, तुमच्या भीती सगळं सांगता आणि ते ऐकत असतात, हसत मान डोलवतात, पण आतून ते सगळं आर्चिव्हमध्ये ठेवतात, कारण जेव्हा त्यांना तुमच्यावर पुन्हा कंट्रोल घ्यायचा असेल तेव्हा त्या या माहितीचा वापर करतील. उदाहरणार्थ, जर कधी वाद झाला तर त्या तुमच्या जुन्या चुका उकरून काढतील आणि तुम्हाला गिल्ट फील करून तुमचं मौन पाडतील. या सगळ्याचा शेवट एका चक्रात होतो, the calculated addiction reward cycle किंवा हिशोबी व्यसन आणि बक्षिसाचा चक्र. ही एक खेळी म्हणजे भावनिक झुला, कधी वर कधी खाली. काही मुली जाणीवपूर्वक तुम्हाला अटेन्शन आणि अफेक्शन देतात, पण ते सतत नाही. एका दिवशी त्या तुम्हाला इतकं खास फील करून देतील की तुम्हाला वाटेल हीच ती मुलगी आहे जी माझ्यासाठी आहे. तुम्ही हसता, खुश होता, तिचं मेसेज येणं तुम्हाला दिवसभरात सर्वात चांगला क्षण वाटतो. पण दुसऱ्या दिवशी silence, no reply, no call. तुम्हाला वाटतं काय चुकलं, मी काही केलंय का? हा गॅप, हा डिस्टन्स तुमच्या मनात क्रॅव्हिंग वाढवतो. तुम्ही तिचं लक्ष मिळवण्यासाठी अजून जास्त प्रयत्न करायला लागता. ती पुन्हा काही दिवसांनी तुमच्या आयुष्यात येते, गोड बोलते आणि तुम्ही इन्स्टंटली हॅपी होता. हीच सायकॉलॉजी आहे. ज्याप्रमाणे जुगार खेळताना कधी जिंकतो, कधी हरतो आणि त्यामुळे आपण अजून खेळत राहतो, तसंच हे नात्यात होतं.
ती तुम्हाला इतकं इमोशनली इन्व्हेस्ट करून ठेवते की तिचा रिवॉर्ड मिळावा म्हणून तुम्ही कायम तिच्या मागे धावत राहता. पण या सगळ्या मानसिक खेळामधून बाहेर कसं पडायचं, स्वतःला कसं वाचवायचं, यासाठी आता मी तुम्हाला तुमच्या भावना आणि नात्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तीन प्रभावी उपाय सांगणार आहे, जे तुम्हाला तुमची ओळख परत मिळवून देतील. नंबर एक, आरसा चाचणी, the mirror taste. जेव्हा तुम्हाला असं वाटू लागेल की तुमच्या नात्यात काही ठीक नाही, की तुम्ही फक्त सतत दुसऱ्याच्या खेळात अडकलाय, तर स्वतःशी एक महत्त्वाचा प्रश्न विचारा, मी स्वतःशी किती प्रामाणिक आहे? त्यासाठी आरसा चाचणी करा. दिवसातून थोडा वेळ स्वतःशी एकटं राहा, फोन आणि बाहेरच्या आवाजापासून दूर, आणि विचार करा, माझ्या नात्यात मला काय आनंद मिळतोय, मला काय वेदना होत आहेत, मी कुठे बदलू शकतो, मी स्वतःला ज्या गोष्टीची किंमत देतो ती खरी माझ्यासाठी आहे का? ही चाचणी तुम्हाला स्वतःला ओळखायला मदत करेल आणि तुम्हाला वाटणाऱ्या भावना वास्तविक आहे का किंवा कोणीतरी तुम्हाला फसवत आहे का हे समजण्यास मदत करेल. जर तुमच्या मनात सतत संशय आणि अस्वस्थता असेल तर तोच तुमचा इशारा आहे. थोडं दूर थांबा, स्वतःकडे बघा. नंबर दोन, नाईन्टी थर्टी सेवन प्रोटोकॉल. या नियमानुसार तुम्ही नात्यात नव्वद टक्के स्वतःसाठी, तीस टक्के त्यासाठी आणि साठ टक्के नात्याच्या उर्वरित घटकांसाठी गुंतवले पाहिजे. याचा अर्थ असा की स्वतःच्या आत्मसन्मानासाठी, स्वावलंबनासाठी आणि मनशांतीसाठी प्राधान्य द्या. तुमचं प्रेम, वेळ आणि मेहनत एवढंच द्या की ज्यामुळे तुमचा स्वतःचा विकास होतो. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता, स्वतःवर प्रेम करता, तेव्हा इतरांनाही तुमच्याशी योग्य वागणूक द्यावी लागते हे त्यांना कळतं. ही पद्धत तुम्हाला नात्यातले टॉक्सिक पॅटर्न ओळखायला आणि त्यातून बाहेर पडायला मदत करते. नंबर तीन, संतुलित गुंतवणुकीचा नियम, the rule of balance investment. तुमचं प्रेम आणि वेळ नात्याला देणं आवश्यक आहे, पण ते संतुलित असावं लागतं. जर तुमच्याकडून फक्त देणं होत असेल आणि तुम्हाला काहीही परत न मिळालं तर तो नातं बॅलन्स ठेवत नाही. तुम्हाला हे जाणवायला हवं की तुमचं इमोशनल इन्व्हेस्टमेंट दोन्ही बाजूंनी समान आहे का? जर तुमचा साथीदार तुम्हाला भावनिकरित्या कधीही सन्मान देत नसेल, तुम्हाला सांभाळत नसेल, तर थोडं अंतर ठेवणं गरजेचं आहे. हे अंतर म्हणजे सन्मान राखण्याचा मार्ग आहे, तुमच्या मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. ही गोष्ट तुम्हाला भावनिक जाळ्यातून बाहेर काढते आणि स्वतःला मजबूत करते आणि हळूहळू तुम्ही असं नातं शोधू शकता जे तुम्हाला आनंद देतं आणि तुमची कदर करतं. आता तुम्हाला कळलं असेल की प्रेम आणि फसवणूक यातला फरक कसा ओळखायचा. या ज्ञानाचा उपयोग स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.